नमस्कार मित्रांनो, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण baramati तालुक्यातील लोणीभापकर या ठिकाणी आहोत आणि लोणीभापकर या ठिकाणी बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या काय मागण्या आहेत आणि त्यांना सीओंच्याकडून काय आश्वासन मिळाले आणि त्यानंतर त्यांनी काय निर्णय घेतला, या सर्व गोष्टींशी आपण आंदोलनकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. अ, नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, अ, तुमच्या मागण्या काय होत्या आणि त्याच्यावरती काय निर्णय झाला का?
अ, आमच्या मागण्या अशा होत्या की ज्या ग्रामसेवकाने आमच्यावरती अपशब्द जे वापरले, जे आमचा सार्वजनिक ठिकाणी अपमान केला, तर त्याच्याविषयी आम्ही अ, प्रशासनाकडे तक्रारी अर्ज केले होते. त्याच्यानंतर आम्ही धरणे आंदोलन पण धरले होते सव्वीस नोव्हेंबर रोजी आणि आज आमचा आंदोलनाचा सहावा दिवस आहे. तर हे आज आम्हाला शिवसाहेबांनी पुण्याला भेटायला बोललं होतं. तर माझे सहकारी मित्र आणि मी पुण्याला भेटण्यासाठी त्यांना गेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी आम्ही संबंधित अधि ग्रामसेवक अधिकारी याच्यावर आम्ही कारवाई करू व तोपर्यंत अ, तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या आणि तुम्ही धरलेले धरणे आंदोलन हे तात्पुरते तुम्ही मागे घेऊन जर आम्ही ह्याच्यावर काही कारवाई नाही केली तर तुम्ही परत आंदोलन छेडू शकता, असे आम्हाला आश्वासन दिले. आणि त्याच्यानंतर मग आज आम्ही एक डिसेंबर रोजी हे धरणे आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आम्ही आंदोलन स्थगित केले.
तुम्हाला जे त्यांनी आश्वासन दिले त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हा, याच- जे त्यांनी आम्हाला आश्वासन विश्वासाने दिले त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत, परंतु नुसतं अ, समाधानी राहून चालणार नाही. तर आम्ही आमच्यावर जो अन्याय झाला त्याला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे आम्ही तर समाधानी तात्पुरतं मानलं आहे, परंतु जर समाधान नाही भेटलं तर अ, परत आंदोलन छेडू.
एवढं करूनही जर समजा दखल नाहीच घेतली गेली तर पुढची अ, तयारी काय असेल?
एवढं करून जर दखल नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषणाचं आम्ही आंदोलन छेडू, एवढंच मी प्रशासनाला या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
माझं नाव निलेश गोलांडे. आज जे आंदोलन चालू आहे या आंदोलनासंदर्भात आज जे आमचे मित्र सगळे मित्रमंडळी जे गेलते शिवसाहेबांना भेटायला, तर शिवसाहेबांनी त्यांना आश्वासन दिले. ते आश्वासन अं, पूर्ण होईल का नाही ह्याची गॅरंटी त्यांनी दिली नाही आणि ह्याची जोपर्यंत गॅरंटी येत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा ही नवीन जोमानं त्यांनी जेवढ्या मुदतीत दिले तेवढ्या मुदतीत जर नाही काही निर्णय झाला तर आम्ही पुन्हा म- जोमानं आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. चाललेला मनमानी कारभार आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, तो कुठेतरी थांबला पाहिजे एवढीच मागणी. हे सर्वसामान्य जनतेला पायाखाली चिरडण्याचा जो प्रकार चालू आहे तो चुकीचा आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे एवढीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.